भावांनो आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ खास करून आदरणीय महिलांसाठी, तरुण मुलींसाठी आणि नोकरी करणाऱ्या महिलांसाठी आणि गृहिणींसाठी खास करून आहे. आणि माझे मित्रमंडळी किंवा माहिती असावी म्हणून हा व्हिडिओ मी सादर करीत आहे. चला तर बघूया काय ते आजचा विषय. आजचा विषय मित्रांनो, हाय हील घालणे पायांना धोकादायक असते. हाय हील घालणे पायांना धोकादायक असते. चला तर बघूया. डॉक्टर व्हॅलिस्का म्हणतात की पायाच्या स्वास्थ्यासाठी योग्य माप योग्य मापाचे बूट घालायला हवे. डॉक्टर व्हॅलिस्का म्हणतात की पायाच्या स्वास्थ्यासाठी योग्य मापाचे बूट घालायला हवेत. बूट आरामदायक, टिकाऊ आणि उत्तम ग्रिपचे असावेत. त्यात श्वास घेण्याची म्हणजेच हवा येण्या जाण्याची क्षमता असावी. Very good. तेच हाय हीलचे बूट सँडल घालणे पायांना यातना देण्यासारखे असते. ते म्हणतात की हाय हीलच्या नूडल हाय हीलच्या ते म्हणतात की हाय हीलच्या बूट सँडल नियमित घातल्यास कंबर, टाचा दुखणे, संधिवात, पायामध्ये फ्रॅक्चर होणे, स्नायू आणि लिगामेंटमध्ये ताण निर्माण होणे इत्यादी समस्या उत्पन्न होतात. बापरे. हाय हीलच्या बूट सँडल्समुळे पेनफुल हिल सिंड्रोमची तक्रार उत्पन्न होते. बापरे, कठीण आहे. ज्यामध्ये पायामध्ये एक प्रकारची वेदना राहणे ही समस्या तारुण्यात जाणवत नाही, पण जसजसे वय वाढत जाते तसतशी ही समस्या सतावू लागते. नंतर यापासून सुटका मिळणे कठीण होते. अर्थात आयुष्यभर पायदुखीच्या समस्येशी झगडत राहावे लागते. आजकाल बाजारात पॉइंट हिल, ज्याला पेन्सिल हिल म्हणतात, त्याला पेन्सिल हिल म्हणतात, कॅमल हिल, प्लॅटफॉर्म हिल आणि ब्लॉक हिलचे बूट, चपला व सँडल विकले जातात. हाय हील बूट सँडल घातल्यामुळे शरीराचे संतुलन राखणे, गुरुत्व केंद्र काहीसे वर येते, त्यामुळे भार नियंत्रण करण्यासाठी शरीराला जादा काम करावे लागते. बाप. त्यामुळे पायाच्या स्नायूवर अनावश्यक ताण पडतो. दोन ते तीन इंच उंच हिलचे बूट सँडल घातल्यास पन्नास टक्के व तीन ते पाच इंच हिल असल्यास पंच्याहत्तर टक्के शरीराचा भाग पायाच्या बुटावर पडतो.
पायाच्या बोटांवर पडतो. पायाच्या हाडांसाठी ही घातक स्थिती असते. आता ब्रिटनचे प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर मार्क व्हॅलिस्का म्हणतात, तांत्रिक दृष्टीने पाहिल्यास पायाची ठेवण एक अत्यंत विशिष्ट तांत्रिक रचना असते. जणू एखाद्या पायऱ्या जणू एखाद्या घराच्या पायावर संपूर्ण इमारत उभी असते, त्याप्रमाणे शरीराचा संपूर्ण सांगाडा पायाच्या पंजावर टिकलेला असतो. Very good. माणसाच्या पायात सव्वीस हाडे आणि एकशे चौदा लिगामेंट व एकवीस प्रकारचे स्नायू स्नायू असतात. ही रचना एवढी व्यवस्थित असते की आयुष्यभर चालूनही सामान्य स्थितीत त्यात कोणालाही दोष उत्पन्न होत नाही. बाप, आयुष्यभर चालूनही सामान्य स्थितीत त्यात कोणत्याही दोष उत्पन्न होत नाही. आणि पुढे बघूया मित्रांनो, हाय हीलचे बूट सँडल घातल्यास पायातून सुरू होऊन वेदना गुडघे, मांड्या, नितंब, पाठ, खांद्यापर्यंत पोहोचते. पेंढऱ्याच्या स्नायूमध्ये गाठ होण्याची शक्यता राहते. असे आढळून आले की हाय हीलचे बूट सँडल घालून सांभाळून चालण्याची चिंता मानसिक तणावासारखी स्थिती उत्पन्न करते. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, फार कठीण आहे. जर आपले वजन काहीसे जास्त असेल तर अशा स्थितीत आपण हाय हीलचे बूट सँडल अजिबात वापरू नये, कारण जास्त वजनामुळे पायावर दबाव वाढत असतो. अशा स्थितीत हाय हीलचे बूट सँडल शरीराचा भार संतुलित ठेवण्यास व पायांना आराम देण्यास सक्षम असतात. चाळीशी ओलांडलेल्या पाया महिलांनी चाळीशी ओलांडलेल्या महिलांनी तर हाय हील अजिबात वापरू नये, कारण या वयात शरीराची हाडे कठोर झालेली असतात आणि शरीराचे संतुलन थोडेसे बिघड बिघडतात. पाय, मांड्या आणि कमरेच्या हाडांमध्ये फ्रॅक्चर होऊ शकते. परत एकदा बघूया मित्रांनो, चाळीशी ओलांडलेल्या महिलांनी चाळीशी ओलांडलेल्या महिलांनी तर हाय हील अजिबात वापरू नये. हाय हील अजिबात वापरू नये, कारण या वयात शरीराची हाडे कठोर झालेली असतात आणि शरीराचे संतुलन थोडेसे बिघडतात. पाय, मांड्या, कमरेच्या हाडांमध्ये फ्रॅक्चर होऊ शकते.
हल्लीच्या फॅशनच्या काळात हल्लीच्या फॅशनच्या काळात हाय हील बूट सँडल घालणे गरजेचे झाले आहे. जर आपण एखाद्या विशेष प्रसंगी काही काळासाठी हाय हीलचे बूट सँडल घालत असाल तर घरी येताच ते काढल्यानंतर थोडा वेळ हलक्या पायाने पायांना मालिश करा. त्यानंतर एखाद्या टबमध्ये कोमट पाण्यात थोडे मीठ घालण्याचा सोडा, थोडेसे मीठ आणि खाण्याचा सोडा टाकून त्यात आपले पाय दहा ते पंधरा मिनिटे बुडवून ठेवा. यामुळे स्नायूंमधील ताण दूर होईल. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.